राम राम, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी केला होता मस्तपैकी आईने शिरा. मग काय आंघोळ वगैरे केली, आपल्याला जायचं होतं आज पेरणी करायला. कसं आहे, ट्रॅक्टर क्षेत्रामध्ये आपल्याला जास्त आवडणारं काम म्हणजे पेरणीचं आहे हो. थोडंसं रिस्की आहे पण काम लय फास्ट होतं. त्यामुळे मग म्हणलं सकाळी सकाळी पेरणी यंत्र वगैरे जोडलं आणि निघालो आपल्या मंजिलच्या दिशेने. म्हणजे कसं आहे, गावाच्याच कडेला आपल्याला पेरायचं होतं. काल आपण जेवढं रोटर रान केलेलं आहे ते समजा आज पेरून काढायचं होतं. मग म्हणलं चला निघूया. हो हो. मग काय जोडलं सातपणी पेरणी यंत्र आपलं, मला याचं पेरणी यंत्र आहे टोकन पद्धत. मग काय तिथून गेलो, मग तेवढ्यात आलं शंकू भाऊ. मग म्हणलं काय त्यानं बी वगैरे टाकलं, खत वगैरे टाकलं. म्हणलं समजा बी वगैरे टाकून घ्या, म्हणजे कसं आहे आपल्याला पेरणी करायला सोपं होईल. मग काय त्याने बी वगैरे टाकून घेतलं आणि खत पण टाकला. मग चालू झाली आपली पेरणी. कसं आहे, सातपणी म्हणलं की पहिला तास जर आपण दमानं घेतला, मग काय 1.5 एकर रान होतं, एक तासाभरातच आपलं रान वगैरे सर्व म्हणलं उरकून घेऊ. कारण कसं आहे, एक बार चालू केलं ना मग नसते सुट्टी आपल्याकडे. त्यानंतर सर्व वावर वगैरे पेरून घेतलं. शेवटचा 8 तास राहिलं होतं, 8 तास वगैरे मारून घेतलं आपण. आणि त्यानंतर आपण निघालो तिथून पुढे. आपण पेरायला आलो होतो हरभरा, जॅकीचा होता. त्यामध्ये आपण जवळपास इथं 1.5 एकरमध्ये 40-45 किलो बी टाकलं. थोडंसं दाटच करायचं होतं म्हणून थोडंसं बी जास्त टाकलं. तिथलं काम वगैरे आवरलं आणि तिथून गेलो दुसऱ्या शेतामध्ये. मग काय तिथं जरा आपल्याच काकाचा पेरायचा होता गहू, ते गहू वगैरे पेरला आणि निघालो परत शेताकडे. शेताकडे जाण्याचं कारण की आपण पेरणी यंत्र सोडलं आणि आपण जोडलं होतं हे यंत्र. म्हणजे तुमच्याकडे याला काय म्हणतात, हे सरीचंच आहे हो. त्याच्यामध्ये आपण फाळ जो लावलाय तो मध्ये लावलाय. मग काय ह्यानं करायचं होतं, आपल्याला पडायचे होते दांड, कारण आता बैल तर सध्या कोणाकडे राहिले नाहीत. मग म्हणलं शेतकऱ्याचं कसं आहे, काम थोडंसं हलकं करायला पाहिजे हो. मग काय मागे बसला होता बाळू भाऊ. मग म्हणलं धरून बसा, कारण कसं आहे पडलं तर रिक्सी काम आहे हो मागे बसणं पण. मग काय दांड मारणं चालू होते. तिथून आलो परत, काकाचे पण दांड मारायचे होते. काकाचे पण दांड वगैरे मारून दिले आणि तिथून निघालो परत आपण. यांचं काम वगैरे कसं झालंय काम एक नंबर ना, दांड पिंड मारून दिले सरळ मध्ये, म्हणजे त्यांना पण बांधायला सोपं होईल. मग तिथून आलो घरी. घरी जेवण वगैरे केलं आणि वाजत होती लई थंडी. मग म्हणलं चहा करायला लागते, आज कोणी नव्हतं, मग आपणच चहा केला. चहा वगैरे पिला. चहा कसं आहे जास्तच लागतो हो, थंडी खूपच वाढली. आणि दिवसा पण थंडी वाजायला लागली, रात्री तर वाजतेच वाजते पण दिवसा पण जाम वाजायला लागले. मग तिथून आलो शेतामध्ये. शेतामध्ये चालू होतं आपलं काम. शेतातलं एक रोटावेटर राहिलं होतं 1-1.5 एकर, ते मारून घेतलं. आता ह्याला एखाद दिवस हडकू द्यायचं आणि त्यानंतर मग हे पण पेरणी करून घ्यायची. मग काय म्हणलं आता तिथलं काम वगैरे आवरलं आणि तिथून आपण येणार होतो. वाटत गटला आपला बल्लू भाऊ. काल पण भाऊ कटला होता आणि भाऊला व्हिडिओ मध्ये घेतल्यामुळं कसं आहे, व्हिडिओ पण खूप फेमस झाला हो. भाऊसोबत थोडीशी चर्चा केली, थोडंसं आपल्याला पण काही होती कालसारखी आणि बल्लीला पण होती. तिथून घेतलं शशीला आणि जायचं होतं डिझेल आणायला. मग म्हणलं चला जायला लागतंय. डिझेल वगैरे घेतलं आणि तिथून निघालो आपण परतीच्या मार्गाला. कसं आहे, धंद्यामध्ये आपल्याला सर्वच करावं लागते आणि भाऊ आपल्याला कायम साथ देत असतो. भेटू लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.